नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे. बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. माझ्यावर विश्वास ठेवू नका, माझं काही खरं नाही, असं वक्तव्य शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केलंय. शक्तीपीठ महामार्गाविरोधातील आंदोलकांची त्यांनी भेट घेतली आणि त्यानंतर हे वक्तव्य केलंय. राजू शेट्टी माझं ऐकत नाही, नाहीतर ते आज खासदार असते, असंही जयंत पाटील यांनी म्हटलंय.
राजू शेट्टींनी एखादा झेंडा हातात घेतला की तो कधी सोडलेला नाही. त्यामुळं राजू शेट्टींच्या नेतृत्वाखाली ह्या माझी गॅरंटी घेऊ नका, माझं काही खरं नाही. कारण काय, तुम्हाला माझ्या मनात शंका असल्या, माझ्याबद्दल शंका असल्यामुळे तुम्हाला हमी देणंही जरा धोक्याचं आहे.